मित्रांनो नमस्कार, मी अशोक माने. आज सत्तर दिवस झाले मराठी बिग बॉस संपला. याच्यामध्ये पहिल्या दिवसापासून सूरज चव्हाण असेल किंवा महाराष्ट्रातली सर्वसामान्य असतील, हे सूरज चव्हाणला विजय होईल सोशल मीडियावर असेल, अनेक वेळा ज्यांनी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, सगळ्यांनी बघितली आणि तो झाला पण. तर त्याची कहाणी अशी आहे की त्याचे असे त्याच्या बहिणी असेल, आत्या असेल, बिग बॉसमध्ये आल्या, बरेचसे त्यांचे म्हणजे बाकीच्यांचे म्हणजे नाव नाही घेणार मी, घरचे त्याला भेटायला आले, म्हणजे जे ते खेळत होते. तर एक पॉईंट दिसला महाराष्ट्राला की गरीब व्यक्तीला एखाद्या मोठ्या शोमध्ये गेल्यानंतरनं चप्पल काढणं असेल, पदर असेल, ही महाराष्ट्राची परंपरा ही त्या सूरज चव्हाणच्या म्हणजे आत्याला आत्याला वगैरे किंवा प्रेक्षकांना दिसली की एवढ्या मोठ्या शोमध्ये गेल्यानंतर चप्पल वगैरे काढतात, बाकीच्यांनी तसं काही केलं नाही. दुसरा पॉईंट, दी आई मरी माता म्हणजे याच्यासमोर जो आहे म्हणजे यात्रा असेल किंवा हा गरीब असल्यामुळे याला आईवडील नसल्यामुळं हा थोडाफार असंच हे राहायचा, फाटलेले कपडे वगैरे. तर तो तो सांगतो तो की नारळ खाऊन दोन दोन दिवस काढलेले आहेत देवीसमोर. म्हणजे आज त्या देवीची त्याला पुण्याई म्हणावा की महाराष्ट्रामध्ये तो बिग बॉसमध्ये गेला आणि विजयच होऊन आला. त्याचं कौतुक करावं तेवढंसुद्धा कमी आहे. बऱ्याचशा वेळा आम्हाला असं दिसलं सोशल मीडियावर काही लोकांनी म्हणजे वोट करण्यासाठी आपल्या इथल्या लोकांना वोट करा, हे करा, ते करा, सोशल मीडियावर भरपूर काही पत्रकारांना असेल किंवा काही असेल बोलवलं, आमच्या ह्याला वोट करा, हे करा. पण असं सूरज चव्हाणच्या घरामधून असं कुणी नव्हतं की सोशल मीडियावाल्याला किंवा पत्रकारांना बोलून की आमच्या सूरजला हे करा ते करा, महाराष्ट्राला कुणी साथ घातली नाही. घातली तशी नाही असं नाही, पण असं स्वतःहून बोलून कोणाला साथ नाही घातली. किंवा हे जे इन्स्टावरचे जी फॅमिली जी आहे, म्हणजे जे त्यांचे व्हिडिओ चालतात बघा, आपण नेहमी पाहतो, एक एक दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ असतात, म्हणजे नामावंती म्हणजे गाजलेले तर ते जाऊनसुद्धा सूरज चव्हाणचं त्यांनी कौतुक केलं नाही. म्हणजे बघा ना, किती विशेष वाईट वाटतं. आता तो बाहेर आल्यानंतर ना तर ते कौतुक करणारच आहेत, पण त्यांनीसुद्धा केले नाही. तो कुठंतरी एका जागेवर गेले आणि त्यांनी बाबा त्याला वोट करा, हे करा. मी असं जाणून बुजून त्यांना मी म्हणत नाही की बाबा त्यांच्या इथे गेले आणि तुम्ही असं हे केलं, पण हे तुमचंसुद्धा चुकतं की तुम्ही ज्या टायमाला इंस्टाग्रामवर चांगले चांगले व्हिडिओ, अरे गरीबाला होऊ द्या ना, होऊ द्या एकदा, काय अडचण आहे. फक्त काय आहे, गरीब असल्यामुळं त्याच्या घरी कोणी नसल्यामुळं त्याच्या घरी जायचं नाही आणि आपला एखादा व्हिडिओ बनवायचा नाही, हे कुठेतरी चुकतं. तरी तो झालाच ना, महाराष्ट्राने त्याला उचलून धरलं. अरे त्याच्यासाठी मुंबईमध्ये जागजागी काही लोकांनी पोस्टर लावले सो खर्चानी, त्याच्या नावाने व्हॅनिटी व्हॅन फिरली पोस्टर लावून शहरामध्ये. त्यानंतरनं लहान लहान मुलाच्यासुद्धा तोंडी सगळं एक होतं, आम्ही सोशल मीडियावर पाहत होतो की सूरज चव्हाणच विजय होऊन होईन म्हणून. बऱ्याचशा यूट्यूबरनी जनतेची प्रतिक्रिया घेतली, तोच विजय होईन म्हणून बऱ्याचशा लोकांनी सांगितलं. आणि हा गोलीगत जो आहे पॅटर्न हा उभ्या महाराष्ट्राला कानाकोपऱ्यात कळाला. आणि आता त्याचा म्हणजे त्याचा सिनेमासुद्धा येतो आहे की सूरज चव्हाणचा, तो पण महाराष्ट्राने पाहावा. आणि गरिबाला होऊ द्या ना यार, पुढं जाऊ द्या ना एखादा, गरीबच जातोयच ना. अहो कितीतरी कितीतरी लोक असे मी बघतो, काहींना घरं नसतात, काहींना कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, नाहीच आहे. सिटीसारख्या लोकांना गरीब नाही दिसत, ग्रामीण भागाला गरीब दिसतो, नाही असं नाही, पण गरिबी नसावं, कोणावरच नसावं. माझी तर देवाला विनंती आहे की गरिबी नसावं रे देवा कोणाला. हे ते पाहून जर बघितलं ना, खूप असं वाईट वाटतं, खरंच वाईट वाटतं. आणि खोटं सांगत नाही, सगळ्यात जास्त जल्लोष आज महाराष्ट्रामध्ये दिसल, सगळ्यात जास्त. आणि तुझ्या येणाऱ्या वाटचालसाठी खूप खूप शुभेच्छा. रितेश भाऊ, पॅटीदादा हे तुझ्या कायम पाठीमागे राहणार आहेत. कुणी असो न किंवा नसो, आम्हाला तरी दिसतं, तरी आम्हाला वाटतं.